आणि 3ची भरती प्रक्रिया यापुढे MPSCच्या वतीनं करण्यात येणार आहे. यासाठीच आयोग अधिक बळकट, सक्षम करून त्याची फेररचना करण्यात येणार असल्याची माहिती आणि घोषणाच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे. लोकसेवा आयोगाच्या 3 सदस्यांच्या जागा रिक्त आहेत. त्यापैकी एक जागा भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. उर्वरित 2 जागा भरण्यासाठी जाहिरात लवकरच काढली जाईल अशी माहिती सभागृहात देण्यात आली आहे. तर बदलत्या काळानुसार आता सोशल मीडियाचा वापर सर्वच ठिकाणी वाढत चाललाय. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांवर सोशल निर्बंध घातले जाणार आहेत. 3 महिन्यात कायद्यामध्ये सुधारणा करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, शासकीय कर्मचाऱ्यांनी समाज माध्यमांचा उपयोग जनतेशी संवाद साधण्यासाठी आणि सार्वजनिक हितासाठी करावा, हे आवाहन देखील करण्यात आलंय. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांवरती सुद्धा सोशल निर्बंध घालण्यात आलेले आहेत. 3 महिन्यात कायद्यासंदर्भातला बदलही होणार आहे.